सुनील राव मुन्नाला बोला भाई साहेब घेतले बोला हॅलो भाईसाहेब मुन्ना काय चूक झाली माझी तुमची नाही चूक भाई साहेब मी वरील चल फक्त नगर चौकाला नाही चलिलो तू आदिक्षाला सगळं आपल्याला फक्त नगर चौकाला नाही चलिल अभिमान भाऊ ना मला निरोप दिला होता हो ना साहेब कारण तुला आता एवढे जीवाभावातले आपण सगळे करणं नाही नाही बाकी जायचीच गरज नव्हती तिकडे नाही ते नगरसेवकाला बार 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 आम्हाला विश्वासात घेऊन नाही मी आहे ना डायरेक्ट नगराध्यक्ष तुमचं असल्यास तुम्हाला नगरसेवकाची काय गरज आहे नाही नगरसेवक असल्यामुळे आठ वर्षापासून आम्हाला काहीच नाही बाबा पण आता तुमच्या वहिनीच नगराध्यक्ष होणार होत्या ना हो ना नाही नाही होणार तर आहे फिरू दीपक सोबत आता नाही ते साहेबांच्या रडारवर आले सगळं अन्नाची बेल होणार आहे सगळं होणार व्यवस्थित होणार आहे की हो हो आता देऊ लागले सर भेटले तुम्ही बघितलं ना मागे कशाला तुम्ही हे करता बरं बरं नका थांबू त्याला सरळ म्हणा इलेक्शन पुरता विषय होता म्हणा माझा बरं बरं झालं बर। म्हणून आता माझ्या भयाचे संबंध म्हणून आता ते नाराज होईल म्हणून हो आता हो डायरेक्ट सांगा त्याला म्हणजे त्रास देत हो हो नाही उद्या काम हो हो करायचे रजिस्टर करून घ्यायचेत सगळे आपल्याला नाही आपलं मी आहे ना डायरेक्ट तुम्हाला माझी टीम म्हणून काम करा तुम्ही तरी पण जाण्यामुळे गल्लीतल्या जास्त झालेला आहे माझ्यापेक्षा त्याच्याबरोबर काय रुकणार आहे आपलं गल्लीतल्या माणसामुळे सुनील राव आहेत सगळे मला त्याला सांगा मला सांगा काय विषय बरोबर नकार हो तुम्ही गणू नकार हो तिथे आता हो हो काय कशामुळे प्रवेश केला म्हणजे काय दिले पैसे दिले का नाही काहीच नाही एक रुपये नाही घातला कुणाकुणाच नाही म्हणजे थोडं नाराज झालतात एक तर तिकीट पण नाही आणि पुन्हा परत परत दिल्या नाही ना तिकीट घेऊन म्हणून महाग लागले होते मग तर ते एक आमचा भारतचा विषय होता ना आम्ही सगळं मिळून निवेदन लावलं होतं सगळं वर साहेबांना बोलला होता दोन वाजता साहेब म्हणजे दोन वाजता सगळ्यांना बोलून घेतो म्हणले मीटिंग लावतो म्हणले काय भांड नाही म्हणले त्या वाडामध्ये हो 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 आ, था, था, हा असं सगळं साहेबांना सांगितलं तर नंतर अचानकच पाहुणे त्यांना लातच जाहीर करून टाकलं ठीक आहे करा आता हा व्यवस्थित करा हो हो, हो. थीके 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 थीके।